कपडे घातले तर येता येता पूर्ण घामाघूम झालो होतो. ते गवताची मोळी ते विकतील आणि त्याचे काय गवताच्या मोळीचे काय पैसे येतील त्याचे ते घरासाठी रेशन घेऊन येतील. हीच आमची जिंदगी ना गानू भाऊ?
हा हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज वाजले सकाळचे 6. तर मी आज ब्लॉग काढायचा विचार काढला. तर आज चाललो आहे आंबे घेऊन वरती. हे बघा इथं आंबे आहेत, ते वरती इथं माथेरानला घेऊन चाललो आहे. इथं दिसत असेल तुम्हाला, इकडे वरती जायचं आहे. हा हे याच्यात 6.5 डझन आहेत, याच्यात 8 डझन आहेत. तर नको चल आणीन. तर आज आंबे घेऊन वरती चाललो आहे. तो वरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला. पहिल्यांदाच चाललो आहे, मला चढतील की नाही माहीत नाही. तर आत्ताच घरातनं अंधार होता, तर वरती थोडं टेकडीवरती आलो म्हणून व्हिडिओ काढतो. आता इथून आम्हाला जायचं वरती माथेरानला, तिकडे वरती चढायचं आहे. तर मधल्या रस्त्यामध्ये चढता चढता तुम्हाला दाखवतो. तर माझी व्हिडिओ कशी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून मी काढलेले ब्लॉग तुम्हाला पहिल्यांदा दिसतील. तर चला तर चढायला सुरुवात करू आपण. जाऊ वरती, जाऊन माथेरानला दाखवतो आम्ही कसे आंबे विकतो. तर चाललो आंबे घेऊन, चला. काही कारणामुळे मी मधला ब्लॉक काढला होता पण तो आला नाही. आता आम्ही जवळजवळ माथेरानला पोचलो आहे 90%. इथं पाण्याच्या स्थानावरती आहे, इथं पाणी आहे, इकडे पाण्याचं छोटंसं झरं आहे, तिथं पाणी प्यायला असतं, ते दाखवतो तुम्हाला. तर मी चढताना ब्लॉग काढला होता पण माझा मोबाईल हँग झाला होता, पण मी काढला नाही. तर आता आम्ही 90% पोचलो आहे माथेरानला. तेव्हा ही अर्धी मंडळी आहे, ही अर्धी मोळी घेऊन पण आहे. ते बघ इथं मोळी दिसत असेल, ही मोळी विकतील आणि त्याचे काही पैसे येतील ना, त्याचे ते घरासाठी राशन घेऊन येतील, म्हणजे काही बाजार सुटेल ते घेऊन येतील. तिशी मोळी जाईल 250-300पर्यंत जाते ती मोळी. गवताची मोळी असते, घोड्यासाठी असते ती. तर ती आणि आज आम्ही घरातले आंबे घेऊन आलो आहे, मी आणि माझा चुलत भाऊ आहे आणि एक. हे बघा इथं तुम्हाला आंबे दिसत असतील.
हे आमचे आंबे आणि हे सीतारामचे, हे बघ, हे सीताराम, हे आमचा सीताराम चौधरी, त्याचे आंबे घरचे आणि हे बाकीचे आमचे घरचे आंबे. आता बघू बाजारात जातो, किती भावाने जातात ते काय अजून आम्हाला माहीत नाही. तर मी तर नाही विकणार, माझे चुलत भाऊ आहेत ते विकतील. मी साईड बाजूला उभा राहून बघेन, मला तर नाही विकता येत काय भाव येतं ते. आणि आमचे कान्हू निरगुडे हे गवताची मोळी घेऊन आहेत, ते गवताची मोळी ते विकतील आणि त्याचे काय गवताच्या मोळीचे काय पैसे येतील त्याचे ते घरासाठी रेशन घेऊन येतील. हीच आमची जिंदगी ना कान्हू भाऊ. ते आता 90% आम्ही पोचलो आहे माथेरानला. आता बाजारात जाताना दाखवतो तुम्ही. मी मध्ये चढताना काढला होता ब्लॉग, पण माझा मोबाईल हँग झाला होता, त्यामुळे ती ब्लॉग मी डिलीट केला. तर आता 90% पोचलो आहे माथेरानला. आता डायरेक्ट बाजारात तुम्हाला दाखवतो आंबे विकताना. चला तर मग, चला तर आता मी निघतो. कपडे घातले तर येता येता पुरं घामाघूम झालं होतं. इथं पाण्यावरती
जाळी नरम नरम झालोय का काय?
दिली त्याच्या डोक्यावरती. तर येता येता तुम्हाला पाणी दाखवलं नव्हतं. हे बघा इथं पाणी असतं. तर थोडंसं माकडाने ते खडूळ केलं होतं, तर थोडंसं साचतं आहे आता. हे एकदम थंडगार पाणी असतं. तर आता मी निघतो माथेरानला. तर तोंड बिन धुवून आता असा फ्रेश झालो थोडंसं. आता आंबे उचलतो. हे बघा, हे दिसत असतील तुम्हाला आंबे. तर हापूस आंबा आहे आमचा, तर उचलतो आता. तर आता बाजारात भेटू. तर बघू आता माझे चुलत भाऊ विकतील, मी बाजूला उभा राहीन. मला तर नाही विकता येत. तर बघू कसे डझन जातात ते तर अजून माहीत नाही. चला तर आता आम्ही माथेरानच्या वाटे रस्त्याला लागलो आहे. बघा दिसत असेल तुम्हाला. तर इथून आम्हाला अर्धा किलोमीटर चालत जायचं आहे बाजारात. तर जाताना दाखवतो तुम्हाला. ही आता हॉटेलं लागली. हॉटेलामध्ये भरपूर शनिवार रविवारी कस्टमर येतात. तर अर्धे पुढे चाललेत. आत्ताच आम्ही पोचलो बाजारामध्ये. येता येताच भरपूर लोकांनी घेतले, 300 350 डझन असे, 400 रुपये डझन. तर आता आमचे थोडेसेच राहिले. हे बघा इथं आम्ही उतरलो आहे. तर आता हे तुम्हाला दिसत असेल, हे माथेरानचं मार्केट आहे.
हे मार्केट दिसत असेल तुम्हाला. ते इथे आम्ही आता उतरलो आहे. तर येता येतेच आमचे तरी 4-5 डझन संपले. तर आता बघू किती लवकर संपतात, तसे आम्ही लवकर घरी जाऊ. हे तुम्हाला मार्केट दिसत असेल सगळं माथेरानचं मार्केट. आतमध्ये पण खूप मार्केट भरतं तिकडे, तर जाऊ आपण. हां, तरी संपले आमचे 10-12 डझन, तर आता थोडेसेच राहिलेत. तर ते संपून आता आम्ही लगेच घरी निघू. तर बघू ते कितीपर्यंत संपतात. आता पहिले पहिले ज्यांनी घेतले त्यांनी मोठमोठालेच उचलले, कारण आता छोटे छोटेच राहिले. तर बघू आता ते कसे डझन जातात. 300, 350, 400 डझन असे गेले आमचे आंबे. तर बघू. तर मार्केटला येऊन तर आम्हाला तसे 10च मिनटं झाली. तर अर्ध्या रस्त्याला येता येताच आमचे तरी 4-5 डझन संपले, कारण जे येत होते ते सगळे उतरायला बोलत होते, बोलतो उतरा कसे आंबे आहेत ते दाखवत दाखवत इथे येता आता आम्हाला टाईम झाला. हे दिसत होतं सगळं, हे सगळं माथेरानचं मार्केट आहे. हे सगळं माथेरानचं मार्केट तुम्हाला दिसत असेल. हे इथं आता एक टोपलं तर आमचं संपलं आंब्याचं, एक राहिलं ते पण आता बघू कधी संपतं. तसे आम्ही निघून हे सगळे इकडे भाजवालनी बसलेत, ते पण वरनं खालच्या गावावरनं चढून भाजी विकायला वरती येतात. आणि सगळे साईड साईडला मोठमोठाले हॉटेल आहेत, रेस्टॉरंट आहेत. हे बघा, हे सगळं दिसत असेल तुम्हाला, हे माथेरानचं भाजी मार्केट लागलं. तिथून थोडंसं खाली आलो मी आणि हे सगळं दिसत असेल ते आता माथेरानचं भाजी मार्केट. इथं आतमध्ये पण असेल. इथं थोडंसं दिसत असेल ना तुम्हाला, ते इथं मच्छी भेटते. आणि हे सगळं माथेरानचं भाजी मार्केट अजून तर ओपन झालं नाही जास्त. हे सगळं दिसतं ना, हे भाजी मार्केट आहे आतमधलं.
इथं आतमध्ये सगळे भाजीचे दुकान आहेत, फळं बिळं सगळे भेटतात इथं आतमध्ये. फक्त माथेरानला थोडासा भाव जास्त असतो, कारण सगळे डोक्यावरती हातगाडीवरती घेऊन यावं लागतं, म्हणून थोडासा जो आपला रेट असतो ना तो थोडासा वाढवून मिळतो इथं. फायनली आता आमचे आंबे संपलेत सगळे. हे बघा, आता काहीच राहिलं नाही. तर फक्त आमचा दादा आहे तो ते आमच्या गावातले एक दोघे भाजी घेऊन आहेत, त्याचे वांगे घेऊन राहिलेत. बाकीचे आंबे सगळे संपले. आम्ही 400 350ला देऊन संपवले. आता निघणार आम्ही थोड्या वेळाने.
आता आज काय केली माथेरानने? 6 जण माणसं आहे.
तर निघू आता थोड्या वेळाने आम्ही. बाकीचे सगळे खाली झाले, आमचे आंबे सगळे संपले.
किती घ्यायच्या?
तर माथेरानला येऊन थोडं बरं वाटलं. तर आता निघतो.
येत नाही.
तर आम्ही निघून आता थोड्या वेळाने. तर हा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.